नमस्कार. आज आपण बिलॉंगिंगनेस म्हणजे मी कुणाचा तरी आहे ही जी भावना मुलांच्या मनामध्ये निर्माण व्हायला हवी तिच्याबद्दल थोडं समजून घेऊया. बिलॉंगिंगनेस अर्थात मी कुणाचा तरी आहे. जेव्हा आपण मुलांना असा प्रश्न विचारतो की तू कोणाचा आहेस, तर मूल अतिशय भाबडेपणाने मी आईबाबांचा आहे, आजी आजोबांचा आहे, मित्रांचा आहे, शिक्षकांचा आहे असं सांगतं. खरं म्हणजे त्याला हे जाणवायला हवं की मी माझा आहे. पण जसा मी माझा हा एक बिलॉंगिंगनेसचा पहिला प्रकार, ज्याला आपण इंटिमेट बिलॉंगिंगनेस म्हणतो. दुसरा जो प्रकार असतो तो पर्सनल बिलॉंगिंगनेस. मी माझा आहे म्हणजे माझ्यातल्या काही अशा गोष्टी ज्या फक्त माझ्यापर्यंतच राहतात, तो इंटिमेट. आणि मी माझा आहे म्हणजे ज्या लोकांना दिसू शकतात अशा गोष्टी, त्या संदर्भामध्ये मी माझा आहे. मुलांच्या आयुष्याला जर खऱ्या अर्थाने आकार देत असेल तर ही बिलॉंगिंगनेसची म्हणजे मी कुणाचा तरी आहे ही भावना त्यांच्या आयुष्याला अत्यंत आनंदी अशा पद्धतीने घडवण्यामध्ये खूप महत्त्वाचा असा रोल किंवा महत्त्वाची अशी भूमिका बजावते. मुलांच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण तू आमचा आहेस असं म्हणतो त्यावेळेला त्यांना सुरक्षित वाटतं. त्यांना वाटतं मलाही या घरामध्ये सामावून घेतलं जातं, मी या घराचा एक घटक आहे, माझी स्वतःची काहीतरी आयडेंटिटी आहे. एवढंच नव्हे तर मुलांना सुरक्षित वाटतं की मी माझ्या कुटुंबातला आहे, म्हणजे माझ्यावर कुठलंही संकट आलं तर हे लोक मला मदत करणार आहेत. एक प्रकारचा सपोर्ट वाटतो. आणि मग या मुलांची आपल्या आईवडिलांबरोबरचे जे नातेसंबंध असतात ते अतिशय छान होतात. आणि एकदा का घरातले नातेसंबंध, त्या इंटरॅक्शन्स जर चांगल्या व्हायला लागल्या तर मग मित्रांशी, नातेवाईकांशी, शिक्षकांशी, शाळेमधल्या अन्य घटकांशी, समाजामध्ये सगळीकडे ही मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतात. मुलांमधला ताण कमी होतो, निराशा कमी होते, काळजी कमी होते. कुठलाही कठीण प्रसंग आला तर मुलं गांगरून जात नाहीत, त्याला तोंड देऊ शकतात, त्याला सामोरं जाऊ शकतात. कारण ज्याला आपण मानसिक स्वास्थ्य म्हणतो, हे मानसिक स्वास्थ्य आपलं या बिलॉंगिंगनेसमधून म्हणजे मी कुणाचा तरी आहे या भावनेतून तयार होत असतं. लहान मुलांच्याच बाबतीत नव्हे तर मोठ्यांनासुद्धा असं वाटतं की मी कुणाचा तरी आहे म्हणजे माझी कुणाला तरी गरज आहे, कुणीतरी माझी केअर करते, कुणीतरी माझ्यावर प्रेम करते, माझ्या मताला महत्त्व आहे. आणि म्हणून मुलांच्या आयुष्यामध्ये त्यांना एक अशी जागा जी आईवडिलांच्या कुशीमध्ये मिळते, जी त्यांना आपल्या घरात मिळते, जो विश्वास त्यांना आपल्या घरामध्ये मिळतो, हे असतं बिलॉंगिंगनेस. आणि हे बिलॉंगिंगनेस मुलांच्या मनात निर्माण करण्यासाठी आपल्याला त्यांना ॲक्सेप्ट करायला हवं आहे. हा दुसरा टप्पा आहे.
की तू जसा आहेस तसा मला आवडतोस. आणि तिसरी गोष्ट, छोट्या छोट्या गोष्टींबाबत त्यांना ॲप्रिशिएट करणं. तेव्हा ह्या तीन गोष्टी, ज्याला आपण बिलॉंगिंगनेस, ॲक्सेप्टन्स आणि ॲप्रिसिएशन, ह्या तिन्ही गोष्टी जर मुलाला मिळाल्या तर त्याच्या व्यक्तिमत्वाची इमारत अत्यंत सशक्तपणाने मजबूत अशी उभी राहते आणि मूल पुढे अत्यंत आत्मविश्वासाने कुठल्याही प्रसंगाला धैर्याने तोंड देऊ शकतं, कारण त्याच्या पाठीशी त्याचं कुटुंब असतं. आणि माझं कुटुंब माझ्यासाठी आहे ही जी बिलॉंगिंगनेसची, ही मी यांच्या आयुष्याचा एक घटक आहे ही भावना, मी ह्यांचा आहे, आईबाबांचा आहे, मी कोणाचा आहे तर माझ्या आईबाबांचा आहे, ही भावना मुलांना सोशलीसुद्धा आणि युनिव्हर्सलीसुद्धा, पब्लिकलीसुद्धा बिलॉंगिंगनेसची भावना मुलांमध्ये जागृत करत जाते आणि ते एक चांगला समाजाचा एक चांगला घटक म्हणून पुढे कार्यरत राहू शकतात. धन्यवाद.